नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उडदाचं घुटं. उडीद डाळ मी स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने. उडदामध्ये पचन सुधारतं आणि प्रोटीन पण भरपूर प्रमाणात असतं, कॅल्शियम पण चांगलं असतं यामध्ये. जर तुम्हाला अशक्तपणा वाटत असेल तर तुम्ही हे उडदाचं घुटं पिऊ शकता नुसतं. मी कुकरमध्ये शिजवणार, त्यासाठी मी गरम पाणी, मीठ आणि थोडं तेल घालून मी कुकरला तीन शिट्ट्या देते. त्यासाठी मी एक कांदा चिरून घेतला आणि फोडणीला मी लसूण, आलं, जिरं, मीठ आणि खरडा, जो मिरचीचा ठेचा त्यामध्ये घालून ठेचून घेतला. फोडणीला मी तेल गरम करून कांदा आधी परतून घेणार आहे, त्यानंतर ठेचा टाकणार आहे आणि शिजलेली उडदाची डाळ मी यात घालणार आहे. जर रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करा. थोडं गरम पाणी तुम्ही तुम्हाला गरजेनुसार यामध्ये घालू शकता आणि मीठ, कोथिंबीर घालून उकळू द्यायचं एक पाच मिनटं आणि गरमागरम भाकरीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. Thank you.